महिला भगिनी यांनाही उतार्यासाठी शिंपुऱ्यामध्येच आता उतारे भेटत आहेत. त्याचप्रमाणे दुसरे काम जर म्हटलं तर शिंपुरा ते बाबुळगाव लाईन दादांनी दादांकडे अर्ज केला. आम्हाला दोन तासाच्या पुढे लाईट चालत नव्हती पूर्वी. वारंवार शेतीची पिकं जळायची, इतकं कष्ट करूनही त्या शेतीचं आम्हाला मूल्य भेटत नव्हतं. परंतु आम्ही दादांकडे मागणी केली. दादांनी दादांच्या निधीतून एक चाळीस लाख रुपयाचा निधी देऊन तात्काळ अकरा हजार केवीची लाईन आम्हाला उभी करून दिली. त्यामुळे आमच्या शेती सगळी वलितास आली. आता आम्हाला आठ तास लाईट फुल दाबाने भेटत आहे. त्याबद्दल मी आमदार रोहितदादा पवार यांचे आभार मानतो. तसेच आता जर सध्या बघितलं तर पाच वर्षापूर्वी आमच्याकडे कुठल्याही प्रकारचा आरोग्यविषयी कामं झाली नाहीत, परंतु आमदार रोहितदादा पवार यांच्याकडे मागणी केल्यानंतरनं त्यांनी आरोग्य शिबिर, मोफत चष्मे वाटप, बी पी, शुगर अशा वेगवेगळ्या प्रकारची आरोग्याची जी कामं आहेत ती दादांच्या माध्यमातून मार्गी लागली. त्याबद्दलही मी दादांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे शेती, वाडी, वस्त्यांवरती लोकांना ये जाण्यासाठी रस्त्यांची सुविधा नव्हती. पानंद रस्त्यांच्या माध्यमातून दादांनी आम्हाला मुर्मीकरण करून दिले. त्याबद्दलही मी आमदार रोहितदादा पवार यांचे आभार मानतो. प्रामुख्याने आणखी एक सांगावेसे वाटते, आम्हाला करपडी ते शिंपुरा जाण्यासाठी जर अति मुसळधार पाऊस झाला तर आलेल्या पाहुण्यांना, येणाऱ्या लोकांना तिकडेच मुक्कामी राहावं लागत होते. परंतु दादांनी सव्वा दोन कोटी रुपयाचा भरीव असा निधी टाकून आम्हाला पुलाचे काम करून दिले. त्याबद्दलही आमदार रोहितदादा पवार यांचे मी पुनश्च आभार मानतो. तसेच दोन हजार एकोणीस साली जनतेने आमच्या गावाने ऐंशी टक्के मतदान देऊन दादांना भरीव असं लीड दिलं. दोन हजार चोवीस सालीही आम्ही दादांनाच आशीर्वाद देणार आहोत. धन्यवाद.
आदेश दत्त संस्थान दत्तगड घोंगडेवाडी, मी आदेश महाराज दिलीप किसन माळशिकरे. या ठिकाणी आमचे गाव घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
या ठिकाणी हे निमगाव गांगडेला आमची शाळा जवळजवळ दहावीपर्यंत निमगाव गांगडेला शाळा शिकलो. तर त्या परिस्थिती त्यावेळेस अशी परिस्थिती होती की या नदीमधून आम्हाला पळून जावं लागायचं, दप्तर डोक्यावर बांधायचं आणि वर तेलाच्या गाणोबात उड्या टाकायची, इकून जाताना तर इथं मसोंड्यात निघायचं आणि जा इकडं मी निमगाव जायचं असलं तेलाच्या गाणोबात उडी टाकायची आणि इथं शाळेपाशी निघायचं. अशा परिस्थितीमध्ये आम्ही शाळा शिकलो. आत्ता माझं रनिंग वय पासष्ट आहे. पहिला जो पूल झाला होता त्यावेळेस जेव्हा युतीचं सरकार होतं त्यावेळेसच मी असा प्रस्ताव मांडला होता की असा पूल करण्यासाठी, परंतु काही धर्मविद्वेषक शक्तींनी या नदी आहे, नदीला कुठं पाईप नसतात, पाईप टाकून असा येडावाकडा पूल केला आणि त्याच्यावर कठाड्या बांधल्या, त्याच्यात काही लोक वाहून बी गेले आणि पाणी आलं की ते नळ्या बुजून जायच्या, वरून पाणी. आता निमगाव गांगाड्याचे इकडची पलीकडची वस्ती हनुमान वस्ती, आमची गोंगडेवाडी, हा जो निमगाव गांगाडा आहे हे आमची मेन बाजारपेठ आहे. आमचे जवळजवळ दहा गावं, गोंगडेवाडी, वायरा, पारोडी, बोरोडी, आतोळण, इकडं पिंपळगाव, इतकी पब्लिक या ठिकाणी या, या निमगाव गांगाडा म्हणजे नगर बीड ही बाँड्री आहे, या बाँड्रीला जोडणारा हा मेन रस्ता होता. हा स्वातंत्र्यानंतर आता पहिल्यांदा रोड होतो, रस्ता होतोय आणि तो रोहितदादा पवारांच्या माध्यमातून होतोय, म्हणजे त्यांना धन्यवाद तेवढे कमीच येतं. पहिला जो केलता तो आपला येडावाकडा पूल केला, पाणी आलं का पाणी वरून आणि पूल खाली, म्हणजे भूमिगत बांधारा, भूमिगत पूल असा केला होता. त्यामुळं त्याची लय अवस्था बेकार झाली. त्याच्यानंतर काही दिवसांनी खाली तिकडं बंधारा झाला पिंपरीला, आम्हाला पाणी आलं की त्या पिंपरीवरून इकडं निमगावला यावं लागायचं आणि परत तिथून पिंपरीला जाऊन परत निमगाव इथं हनुमान वस्ती ह्या रस्त्याने येऊन ह्या ठिकाणी यावं लागायचं. अशी परिस्थिती ह्या ठिकाणी ह्या सर्व लोकांची होती. तरी हा जो मराठवाडा आणि बीड जिल्हा ह्याला जे